नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आणखीन नव्याने काही प्रश्न आलेले आहेत, तर मी विनंती करेन की आपण आजचे प्रश्न विचारायला हरकत नाही.
माझा पहिला प्रश्न आहे की तुमच्या घरात देवधर्म असं वाचन विचन, पोथी वाचन वगैरे काही नव्हतं, मग तुमच्या अचानक कसा काय बदल झाला? आध्यात्मिक बाबतीत तुमच्यात कसा काय बदल झाला हे आता सांगा मला.
बरं, माझ्याच बाबतीत प्रश्न आलेला आहे आज. खरं आहे, बऱ्याच जणांना माहिती नसेल, माझे चॅनल जे सबस्क्राईब केलेले आहेत किंवा आधीपासून जे बघतायत की वयाच्या 40व्या वर्षापर्यंत ना आमच्या घरामध्ये काही भरपूर देवधर्म होता, ना काही आम्ही कुठल्या गुरुमार्गी होतो किंवा भरपूर काय चिंतन मनन म्हणा अशा संदर्भामध्ये काहीही नव्हतं. परंतु अचानक वयाच्या 40व्या वर्षी प्रश्न पडायला लागले असे की नक्की हे जीवन म्हणजे काय. जसं आपण भौतिक जगतातील अनेक विषयामध्ये अभ्यास करत असतो, जसं आता विज्ञान युग आहे, आपण कॉम्प्युटर असेल, मोबाईल, TV, अनेक गोष्टीचा आपण अभ्यास करत असतो. परंतु माझ्या मनात असे प्रश्न यायला लागले की हे जीवन म्हणजे काय, आपण जीवन जगतोय म्हणजे काय. प्रत्येक माणसं जीवन जगतात म्हणजे जन्माला येतात, जीवन जगतात आणि मरून जातात. मरून जाणं म्हणजे काय, म्हणजे मरणं म्हणजे काय आणि जातात कुठे, म्हणजे हे असे काय म्हणतात की मूळ प्रश्न जे असतात तेच मला पडायला लागले आणि त्याची उत्तरं मी शोधायला लागलो. की एका कुटुंबात बघितलं की आईवडील तरी एकच आहेत, म्हणजे दोन मुलं आहेत, त्या दोन्ही मुलांची जीवनं भिन्न आहेत.
भिन्न आहेत.
एकाच्या जीवनामध्ये खूप सुख आहे, एकाच्या जीवनामध्ये दुःख आहे. बघितलं तर आईवडील एकच आहेत. मग हे असं का व्हावं? खूप चांगलं कुटुंब आहे, खूप संस्कारी आहे, पण अचानक अशा काही विपरीत घटना घडतात त्यांच्या जीवनामध्ये की आपल्याला बघवत नाही, अरे पाप हे यांच्या जीवनामध्ये असं कसं काय घडलं, असं व्हायला नको होतं, असं आपल्याला वाटतं, दुःख होतं. मग हे सगळं असं का घडत असेल, याच्या मागची कारणं काय आहेत, ती शोधणं सुरू झालं आणि त्याचा शोध हा मला आध्यात्मिक विषयाकडे घेऊन आला. मग गुरूंची भेट झाली आणि मग हळूहळू सगळे विषय समजून घेणं आणि मग समजून घेत घेत मग आता इतरांना सांगणं या प्रक्रियेमध्ये आता आलेलो आहे.
त्याचा अभ्यास झाला,
अभ्यास सगळा सुरू आहे आणि ते सद्गुरूंचीच कृपा आहे. पण मग आता प्रश्न इथं मूळ असा येतो की अशा विषयाला अचानक असा बदल, जो तुमचा प्रश्न आहे, असा कसा काय बदल होऊ शकतो की वयाच्या 40व्या वर्षापर्यंत ॲब्सोल्युटली काही नाही, सर्वसामान्यांसारखं जीवन चालू होतं ना, काय म्हणतं की घराण्यातील परंपरा किंवा कुठल्या तरी एका परंपरेला वाहून घेतलेली किंवा असं स्वरूपात सुद्धा काही नव्हतं. परंतु हे अचानक हे जे झालेले बदल आहेत त्याचा असा मी ज्या वेळेला विचार करायला लागलो, या अभ्यास जसं जसं व्हायला लागला तसं लक्षात आलं की नुसतं त्याच्या मागं वंशात, ज्या वंशात जन्माला आलो आहे त्या वंशाशी इथं संबंधित आहे असं नसून तो अनेक जन्माचा जो प्रवास आहे, जे कुठल्या तरी जन्मात प्राप्त जन्म हा गतजन्मावर आधारित आहे असं आपण म्हणत असतो. म्हणजे गतजन्मात जे काही पेरलं आहे ते आत्ता उगवलेलं असतं. तसं ते कदाचित असू शकेल की कुठल्या तरी जन्मामध्ये ती गुरुभेट ही झालेलीच असणार आहे आणि ती ह्या जन्मामध्ये जो काही ऋणानुबंध होता तो पूर्ण होतोपर्यंत ते तत्व बाजूला राहिलं, म्हणजे होतं पाठीशी पण मला कळालं नाही. आणि मग जीवनाचा प्रवास चालू होता, पण असा अचानक एक दिवस म्हणा किंवा एक तो काळ आला की जेणेकरून गुरुभेट जी होणारच होती ती झाली. आणि मग जे अध्ययन करणं हे जे माझ्या मते जे काही अपूर्ण राहिलं होतं कुठल्या तरी जन्मामध्ये, ते पूर्ण करण्यासाठी वाट मोकळी झाली आणि तो अभ्यास सुरू झाला. आणि मग गुरूंनी सूचित केलेली ओंकार साधना ती करणं सुरू झालं, त्याच्यातले अनुभव घेणं सुरू झालं, विषय समजून घेणं सुरू झालं. आणि सद्गुरूंच्या कृपेने म्हणजे म्हणजे वंदनीय दादांनी जे काही विषय सांगितले ते विषय समजून घेऊन लोकांना सांगणं हे तरी चालूच आहे. त्याबरोबर आता अगदी पुढल्या म्हणजे अद्वैत वेदांत आणि उपनिषद हे जे खूप अवघड विषय आहेत ते सुद्धा समजून घ्यायची प्रेरणा सद्गुरू देत आहेत आणि त्याचेही काही भाग आपण ह्या माझ्या चॅनलवर घेतले गेलेले आहेत. तर हा प्रवास विलक्षण आहे. ह्याच्यावरनं एक गोष्ट लक्षात येते की जसं आपण पुनर्जन्म आहे का नाही असे सगळे आपण काही प्रश्न घेतले होते, तर पुनर्जन्म असतो हे इथं पण सिद्ध होतं. कारण ह्या जन्मात जन्माला आल्यापासून ज्या वंशात आपण जन्माला येतो किंवा ज्या घराण्यात येतो त्या घराण्यातील वंश परंपरेप्रमाणे काही गोष्टी सहज असतात, परंतु अचानक हा झालेला बदल हा आपल्याला असं ज्ञात करून देतो की गतजन्मात काहीतरी नक्की असं आहे, हां, की जी काही पुण्याई म्हणा किंवा जे काही आपण केलं गेलेलं होतं ते ह्या जन्मात जोडलं गेलं.
पुण्याई आहे.
म्हणजे ते वाट बघत होतं ठराविक वेळेची, स्थल काळ आणि वेळ म्हणतो आपण, त्याप्रमाणे ठराविक तो वेळ तो दिवस उजाडला आणि तेच तत्व जोडलं गेलं आणि तो अभ्यास सुरू झाला. असं हे सगळं विलक्षण आहे की आध्यात्मिक विषय हाच आता जीवनाचा प्रधान विषय झालेला आहे. बाकीचे विषय सगळे गळून पडलेले आहेत किंवा ते गौण झालेले आहेत. कारण जन्म का आणि जीवनाची सार्थकता आणि जन्माची सार्थकता कशात आहे, तर आपल्याला सद्गुरू सांगतात की सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तोच तुम्ही बाजूला केला असल्यामुळे मग जीवनामध्ये अशांतता, दुःख या सगळ्या गोष्टी नकळतपणे उगवतात. कारण काय पेरायला पाहिजे ते न पेरलं असल्यामुळे तण म्हणतात ते नको असलेलं सगळं उगवतं आणि मग तेच भोगावं लागतं. म्हणून मनुष्य जन्म जो सर्वश्रेष्ठ म्हटलेला आहे त्याच्यामध्ये साध्य काय करायचं आहे, तर मी कोण आहे हे समजून घ्यायचं आहे. ह्याच्याकरता जन्म आहे. आपल्याला वेदांत उपनिषदामध्ये शंकराचार्यांनी सांगितलेल्या उपनिषद तेच सांगतात, आपल्याला माहिती आहे. तर मी कोण आहे हे समजून घेण्याकरता मानवी जन्म आहे. मग त्या विषयाला जोडलं जाणं हे प्रत्येकालाच क्रमप्राप्त आहे असं म्हटलंय. परंतु काहींच्या बाबतीत ते अचानक घडतं, काहींच्या बाबतीत तो प्रवास आहे, काही काळानंतर घडेल, नंतर घडेल, पुढल्या जन्मी घडेल, उद्याच घडेल. हा तो मोठा जीवनाचा प्रवास आहे. त्यामुळे ज्या वेळेला आपल्याला हा विषय समजतो त्यावेळेला नकळतपणे, म्हणजे माझा तरी असं लगेच एखादी गोष्ट समजल्यानंतर इतरांना सांगण्याचा असा मोह होतो मला की एखादी गोष्ट मला मी काय म्हणते, एखादी गोष्ट मी लपवून ठेवू शकत नाही असा माझा स्वभाव आहे. त्यामुळे एखादी गोष्ट कळाली की ती चार चौघांना सांगायची. तसं हे जे सगळं तत्त्वज्ञान मला समजायला लागलं तसं सांगण्याचा मी प्रयत्न करायला लागलो आणि हा विषय, हा चॅनल सुरू झालेला आहे.
आता दुसरा प्रश्न.
बर.
पुण्यसंचय कसा करायचा हे आता तुम्ही सांगा.
पुण्यसंचय कसा करायचा? हां, म्हणजे मगाच्या प्रश्नाचाच निगडीत प्रश्न आहे. पुण्यसंचय आपल्याला माहिती आहे की पुण्यसंचय करायचा असं आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. आपले सगळे धर्मगुरू, संत, स्वामी सगळे सांगत असतात की पुण्यसंचय करा, जास्तीत जास्त पुण्यसंचय करा. मग तो करायचा कसा? तर आपल्याला एवढं माहिती असतं की पुण्यसंचय हा देवधर्म आपण जो करतो त्याच्यातून तो होत असतो, परंतु तो नीटनेटका केला पाहिजे. त्याच्याकरता शास्त्रामध्ये जसं तो वंदनीय दादाने विषय सांगितला की चातुर्मास सांगितलेत, ते चातुर्मासामध्ये देवधर्म हा नीट व्यवस्थित केला तर पुण्यसंचय हा होतो.
होतो.
हां, आणि तो करण्याकरता त्याच्याकरता नियम आहेत की शास्त्रात जसं आपल्याला काय म्हणतं 16 वाळं सांगितलेलं आहे, त्या त्या काळामध्ये ते 4-4 महिन्यामध्ये देवधर्म जो काही आहे तो नीटनेटका करून जर का तो आपण संचय केला तर त्याचा उपयोग आपल्याला पुढील जन्मामध्ये पुण्याई म्हणजे पुढली अवस्था प्राप्त करण्याकरता त्याचा होत असतो, हां, म्हणून आपल्या शास्त्रामध्ये देवधर्म सांगितलेला आहे.
उपयोग होत असतो.
आता तो नीटनेटका होत नाही हा विषय वेगळा आहे, आपण त्याच्याकरता सुद्धा एपिसोड केलेले आहेत की देवधर्म नीट होत नाही म्हणून तर गुरुमार्ग हा सर्वश्रेष्ठ म्हटलेला आहे की गुरुमार्गामध्ये कसा तोच देवधर्म तो देवदेवतांच्याकडून ती कृपा मिळवायच्या ऐवजी गुरूंच्या माध्यमातून ती सहज आपल्यापर्यंत साधनेच्या माध्यमातून मिळते. हां, परंतु पुण्यसंचय हा त्याच्याशीच इथं संबंधित आहे, कारण ते शक्तिप्रधान आहे. शक्ती आहे म्हणजे पुण्याची पुण्याई जी म्हणतो ना आपण, काय पुण्याई आहे म्हणतो आपण, ती पुण्याई म्हणजे ती शक्ती स्वरूप असती, ती ह्या देहाच्या ठिकाणी साठवायची असती. त्याच्याकरता आपण तीर्थप्रसाद तीर्थसेवन करत असतो, प्रसाद सेवन करत असतो, त्याच्यातून ती पुण्याई जी आहे ना ती धारण होते आपल्या देहाच्या ठिकाणी, असं सांगितलं आहे. मग आपण ज्यावेळेला देवधर्म करतो घरामध्ये त्यावेळेला एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आता तो लक्षात आला म्हणून सांगतो की ज्यावेळेला आपण घरामध्ये होम हवन म्हणा किंवा काही आपण देवाची पूजा ज्यावेळेला करतो त्यावेळेला आपण घरामध्ये जो काही नैवेद्य जो प्रसाद म्हणून ज्यावेळेला केला जातो त्याचं सेवन करणं म्हणजे तो खाणं हे खूप महत्त्वाचं असतं. कारण जी शक्ती आपण आव्हानित करतो त्याला तिथं ठेवलेला जो प्रसाद आहे ना ते माध्यम म्हणून असतं. बऱ्याच वेळा आपण माहिती आहे की आपण सत्यनारायण वगैरे आपण घरी करतो, मग सत्यनारायण केल्यानंतर आता त्या त्या शक्तीला आव्हान केलं जातं तिथं. मग त्या शक्तीला स्थान म्हणून जे काही सांगितलं आहे शास्त्रामध्ये ते आतले कोश आहेत खरं म्हणजे आपल्या देहाच्या ठिकाणी असलेले, म्हणजे अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय हे 5 कोश आहेत. हे त्या शक्तीचं स्थान आहे. परंतु ती शक्ती त्या स्थानामध्ये ते स्थानं अशुद्ध आहेत, अनेक जन्माचे त्याच्यामध्ये दोष बसल्यामुळे ते अशुद्ध आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी ती शक्ती धारण होत नाही. म्हणून शास्त्रामध्ये काय सांगितलंय, त्या शक्तीला आव्हान करण्याकरता आपण नैवेद्य जसा ठेवतो, प्रसाद ठेवतो, तसं तिथं तांदूळ, गहू, फळं ही जी काय ठेवली जातात त्याच्यामध्ये ती शक्ती धारण होती. आणि ते तांदूळ आणि गहूच का ठेवले जातात, कारण ते सजीव आहेत. आपण तांदूळाचा दाणा पेरल्यानंतर तो उगवतो. हां, गव्हाचा दाणा पेरल्यानंतर तो उगवतो, म्हणून त्याला सजीव अन्न म्हटलेलं आहे की त्याच्या ठिकाणी ती शक्ती धारण होती. मग ते आपण घरात शिजवून ते अन्न सेवन केल्यानंतर ती जी काही पुण्य आहे, ती शक्ती आहे, ती धारण होती. ती धारण झाल्यानंतर देहाच्या ठिकाणी असलेले दोष सगळे बाहेर पडतात आणि आपला देह हा परिपूर्ण शुद्ध होतो असं शास्त्र सांगतं. पण आता काय झालेलं आहे, आपल्याला या विषय माहिती नसल्यामुळे काही कसंही चाललेलं असतं आपण बघतो. कुणाला वेळ नाही म्हणतात, मग ते काय सगळं गोळा केलेलं आपण गुरुजींना देतो. सद्गुरू नेहमी म्हणायचे की तुमच्या घरातली पुण्य जे पुरोहित आहेत ते पुरोहितच घेऊन जातात, कारण बऱ्याच वेळेला यजमान म्हणजे आपण ज्यांच्या घरात पूजा आहे ते यजमान आणि जे पूजा सांगायला येतात ते पुरोहित आणि त्या देवदेवता, ह्या तिघांचा इथं संबंध असतो पूजेच्या वेळी. म्हणजे घरात जरी आपण सत्यनारायणाची पूजा केली पण हे तिघही एकत्रित त्यावेळेला तिथं अस्तित्वात उपलब्ध असावे लागतात. पण जर समजा एखाद्याचं मन इकडे तिकडे गेलं किंवा एखाद्याचं लक्ष नसलं किंवा एखादा उठून गेला तर ते क्रिया तिथं होत नाही. आणि मग जरी समजा एखाद्या वेळेला असं घडलं की तिघही तिथं उपस्थित आहेत, परंतु ती धारण झालेली शक्ती ते जर का आपण तिथला प्रसाद आपण जर का त्या पुरोहितांना दिला तर तो त्यांच्या घरी गेला, सगळं झालं, आपल्याला काय मिळालं? हा विषय माहिती नसतो. म्हणून वंदनीय दादांनी सुरुवातीला बरेच हे देवधर्माच्या विषयी जे जे अनेक खुलासे केले त्याच्यात हा विषय त्यांनी सांगितला प्रकर्षाने. पण आता आपण गुरुमार्गी झाल्यानंतर त्या गोष्टीची काही गरज नाही, कारण सद्गुरू काय करतात मग ह्याच देवदेवतांच्यासाठी आपल्या मध्यस्थाची भूमिका निभावतात आणि आपल्याला जी काही साधना देतात त्या साधनेच्या माध्यमातून आपला अंतर्गत विकास व्हावा आणि जी काही पुण्याई आहे ती परिपूर्ण देहाच्या ठिकाणी धारण व्हावी, पुढील जन्माची तरतूद ह्याच जन्मी अतिप्रयत्नाने ती होती, अशी शाश्वती सद्गुरू आपल्याला देतात. हा, परंतु पुण्याईचा प्रश्न आला म्हणून त्याचं हे उत्तर आहे.
आता पुढचा प्रश्न, निसर्गाशी एकरूप होणे म्हणजे काय?
हां, निसर्गाशी एकरूप होणे हा सगळ्यात खरं म्हणजे महत्त्वाचा विषय म्हणतात सद्गुरू. आता आपल्याला माहिती आहे की निसर्ग आपल्याला आवडतो की नाही. निसर्गात गेल्याने आपल्याला बरं वाटतं, छान वाटतं. का वाटतं हा पहिला प्रश्न आपणच आपल्याला विचारायचा की आपण ज्यावेळेला आता बाहेर पाऊस पडतोय, छान निसर्गात जावं असं वाटतं, का वाटतं? हा जर का विचार केला तर लक्षात येईल की हा देहच मुळात नैसर्गिक आहे. देह निसर्गापासूनच बनलेला आहे ना, त्या निसर्गात पिकलेलं अन्नधान्य खाऊनच या देहाची वाढ झाली आहे. म्हणजे देह हा स्वतःच निसर्ग आहे, तो नैसर्गिकच आहे. आपण अनैसर्गिक झाल्यामुळे आपण निसर्गापासून लांब झालो. म्हणजे निसर्ग कायम आपल्याला बोलवत असतो. म्हणून सद्गुरू म्हणतो तो ईश्वर कुठं आहे, तो या निसर्गामध्ये सामावलेला आहे. आपण परमेश्वरावर हुडकतो कुठेतरी लांब लांब कुठेतरी जाऊन देव तिथं असेल, तिथं असेल, तिथं असेल, प्रत्यक्षामध्ये त्या ह्या संपूर्ण निसर्गामध्येच तो सामावलेला आहे, ज्याला आपण देव म्हणतो, ईश्वर म्हणतो. तो शक्ती स्वरूप आहे. आणि निसर्गाची विविधता, निसर्गामध्ये जी काही विविधता आहे हे त्याचं वैशिष्ट्य आहे. मग निसर्गात आपल्याला गेल्यानंतर बरं वाटतं, कारण तिथं ते ईश्वरी शक्ती आहे आणि हा देह हा त्या निसर्गाचीच देण आहे.
निसर्गातच पिकलेलं अन्न खाऊन या देहाची वाढ झाली आहे ना. मग ह्या निसर्गामध्ये जी काही 5 तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, त्यांनीच हा देह बनलेला आहे. आणि आकाश तत्वामध्ये त्या सर्व शक्त्या आहेत. हां, ज्याला आपण ईश्वरी शक्त्या म्हणतो, आपले सद्गुरू असतील, देवदेवता असतील, सगळ्या ह्या आकाश तत्वामध्ये असतात म्हणे. म्हणून ते आकाश तत्व जिथं जास्ती प्रमाणात आहे तिथं आपल्याला छान वाटतं. म्हणून आपल्याला सकाळी खूप छान वाटतं साधना करायला. सकाळी उठल्यावर आपल्याला एकदम फ्रेश वाटतं. सकाळचा वेळ हा अतिशय म्हणजे त्याला तो सकाळचा तो ब्रह्ममुहूर्त म्हणतात. तो ब्रह्ममुहूर्त का म्हणतात? कारण ब्रह्म अवस्थेमधले जास्तीत जास्त जे काही चैतन्य शक्ती आहे, जे काही सद्गुरू आहे, जे आपल्याला स्पिरिट गाईड म्हणतो, ते सगळे आकाश तत्वामध्ये त्यावेळेला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला ते उपलब्ध असतात आपल्या अवतीभोवती. म्हणून त्यावेळेला केलेली साधना ही लवकर फलश्रुत होती, लवकर आपल्याला त्याचा लाभ होतो. म्हणून मला बरेच जण विचारतात तसं साधना कधी करावी? शक्यतो लवकर सकाळीच करावी. दुपारी वगैरे मग काय होतं, एकूण दिवसातनं करायची असती. म्हणजे सद्गुरू म्हणतात मग आता अगदी मग आम्हाला सकाळी जमत नाही म्हणून मग करायचीच नाही का, तर असं नको. दिवसात कधीही केली तर हरकत नाही, म्हणून त्यातल्या त्यात सकाळी जर का केली तर जास्ती लाभ होतो. म्हणजे 100% लाभ हा सकाळी केल्याने होतो, नंतर तसं प्रमाण टक्केवारी कमी कमी होत जातं.
प्रसन्न पण असतं सकाळी,
सकाळी खूप प्रसन्न असतं. म्हणून सकाळची वेळ म्हणजे हे थोडक्यात ही नैसर्गिक आहे ना. म्हणजे थोडक्यात निसर्गामध्ये सर्व काही सामावलेलं आहे. मग आता आत्ता मानवाचं जीवनशैली आपली कशी होऊन बसलेली आहे, ती अनैसर्गिक झालेली आहे. मग सद्गुरू म्हणतात की तुम्ही अनैसर्गिक जगताय, त्यामुळे सगळ्या जीवनामध्ये समस्या आहेत. दुःख येणं जीवनात ह्याचा अर्थ तुम्ही अनैसर्गिक होणं असं सांगतात सद्गुरू. आपण निसर्गाची जर का सानिध्यात नैसर्गिक जीवन जगायला लागलो तर निसर्गच म्हणे आपल्याला मुक्तावस्थेला घेऊन जातो, इतकं सहज सांगितलेलं आहे. परंतु आपण अनैसर्गिक जीवन जगत असल्यामुळे आपल्याला असं काय भयग्रस्त अशा अवस्थेमध्ये मनुष्य जीवन जगत असतो की उद्या काय होईल माहीत नाही, परवा काय होईल माहीत नाही. आपल्याला माहिती आहे की अवतीभोवती असलेले सगळे जे काही जीव आहेत, प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांना कसली चिंता नसते. मानवाला चिंता आहे. हां, मग चिंतेचं कारण निसर्गापासून विभक्त झाल्यामुळे असतं असं सद्गुरू सांगतात. मग निसर्गात राहा आणि निसर्गाशी बोला, त्याच्याशी मैत्री करा म्हणतात. ते झाडं सुद्धा तुमच्याशी बोलतील म्हणतात. काही जण आता ते मध्ये आम्ही एका चॅनलवर असं डिस्कशन करताना असे काही तज्ज्ञ लोकांची ओळख झाली की ते प्राण्यांशी बोलतात, प्राण्यांच्या मनात काय आहे ते ओळखतात, किंवा झाडं म्हणे ती आपल्याला आपल्याशी काहीतरी बोलू इच्छित असतात, कारण शेवटी तिथं तो जीव आहे ना. परंतु निसर्गातले जे काही जीव आहे, प्राणी आहेत, ते निसर्गाप्रमाणे जगत असतात. म्हणून त्यामुळे त्यांना चिंता नसते आणि त्यांचं जीवन व्यवस्थित जसं निसर्गाने ठरवलं आहे त्या निसर्गाप्रमाणे होत असतं. मानव अनैसर्गिक झाला म्हणून मानवाच्या जीवनामध्ये दुःख आहे. आपल्याला माहिती आहे की 3 ऋतू आपल्याला दिलेले आहेत, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा. त्या त्या ऋतू परत्वे ते ते जे काही धान्य येईल ते खाणं, तर ती जी जी फळं ज्या ज्या ऋतूमध्ये येतात त्याचं सेवन करणं, ह्याच्यामुळे आपण ऐकत असतो की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. मग पूर्ण पूर्ण ब्रह्म ही अवस्था अनुभवायला काय येत नाही असं सद्गुरू एक प्रश्न विचारायचे, का अनुभवायला येत नाही? कारण आपणच अनैसर्गिक झालो.
खरं म्हणजे निसर्गाच्या त्या त्या ऋतू परत्वे जर का पिकलेलं अन्न आपण सेवन केलं तर ती ब्रह्मरूप अवस्था ही सहज धारण होती, परंतु आपण अनैसर्गिक झाल्यामुळे सगळं बिघाड झालेला आहे. म्हणजे आता निसर्ग म्हणजे नैसर्गिक होणं किती महत्त्वाचं आहे आणि ती सहज अवस्था आहे, कारण देह हा निसर्गाचीच देण आहे. आपण नाही वाढवत आहे ना देहाला, आपण अन्न सेवन करतोय, देहाची वाढ होते. हां, म्हणून हे समजून घेणं खूप महत्त्वाचं असं सद्गुरू सांगतात.
आता पुढचा प्रश्न. देवाची पूजा पुरुषाने करायची का स्त्रीने करायची ह्याचा खुलासा करा.
हां, स्त्रियांनी करायची का पुरुषांनी करायची? आता आपण बऱ्याचदा मोठ्या शहरामध्ये बघत असतो की बायकाच पूजा करतात, पुरुषांना सकाळी वेळ नसतो, आम्ही भरभर सकाळी कामाला जायचं आहे. आम्ही प्रॅक्टिकल बघितलं तर ते बरोबर वाटतं, कारण वेळ नाही आहे ना, मी लवकर पहिल्या लोकलनी बाहेर पडणार आहे किंवा अगदी सकाळी मला लवकर गाडी घेऊन ऑफिसला जावं लागतं, पूजा करत बसलो तर वेळच होणार नाही. मग मग बायको म्हणते ठीक आहे, मला जरी काही वेळा ऑफिसला जाणार असले तरी थोडा वेळाची उशिराची वेळ असेल तर मग ती मी करते, किंवा ज्या गृहिणी असतात त्या म्हणतात ठीक आहे तुम्ही ऑफिसला जा, मी पूजा करते. परंतु शास्त्रामध्ये काही वेगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. जसं वंदनीय दादांनी जे विषय सांगितले ते सांगायचा मी तुम्हाला प्रयत्न करतो की जसं व्रत, वैकल्य, उपास तपास ह्या ज्या काही गोष्टी असतात ठराविक महिलांसाठी, बायकांसाठी सांगितलेल्या आहेत. बाकी सगळं रोजची घराची पूजा ही पुरुषांनीच करायला सांगितली आहे. ह्याच्या मागचं कारण काय आहे तर म्हणे काय होतं की आपण जे काही प्रपंच करत असतो, जे काही आपलं कुटुंब आहे, तो कुटुंब प्रमुख जो आहे त्यांनीच देवाची पूजा करायला सांगितलं आहे शास्त्राप्रमाणे, कारण त्याच्याच माध्यमातून कुटुंबाचं कर्म म्हणे प्रवाहित होत असतं, म्हणून त्यांनी पूजा करायची. हा एक विषय झाला. दुसरा एक महत्त्वाचा विषय असा सांगितला आहे की लग्न झाल्यावर की ज्यावेळेला लग्नामध्ये एक असा विधी आहे की त्या विधी परत्वे बायको आपलं सगळं कर्म म्हणे नवऱ्याकडे प्रवाहित करते. का करते तो विषय समजून घेण्यासारखा आहे. आपलं कर्म नवऱ्याकडे ते प्रवाहित करते म्हणजे ती नवऱ्याला देऊन टाकते स्वतःचं कर्म. हा विधिशास्त्रात सांगितलं आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे काय तर त्या वंशात पुढली वंशावळ जन्माला घालायचं काम स्त्रीकडे असतं. मग ती जो जन्म पुढला पिढी पुढला अपत्य जे काही जन्माला घालायचं त्याचं कर्म धारण करण्याकरता स्वतःच्या ठिकाणी रिकामी जागा हवी म्हणून स्वतःचं कर्म ती म्हणे पुरुषाकडे प्रवाहित करते, असा शास्त्रामध्ये विधी आहे लग्नामध्ये. मग आता असं लक्षात घ्यायचं की ज्यावेळेला पुरुषाकडे स्वतः म्हणजे लग्न झालेल्या पुरुषाकडे त्याची बायको ज्यावेळेला लग्नाच्या विधीमध्ये तिचं कर्म प्रवाहित करते त्यावेळेला स्वतःचं, त्या पुरुषाचं आणि बायकोचं दोघांचं म्हणून कर्म डबल झालं. म्हणजे आता ते कर्म संपवायचं किंवा त्याच्यातले दोष घालवायचं काम हे पुरुषाचं झालं, म्हणून घरात देवाची पूजा ही पुरुषानेच करायची असं सांगितलं आहे. पण हे फार कमी लोकांना माहिती असतं.
कारण पुढला वंश त्या स्त्रीच्या तिच्या उदरामध्ये तो निर्माण होणार आहे. त्यावेळेला जो जन्माला येणारा जीव आहे त्याचं कर्म धारण होण्याकरता जागा रिकामी पाहिजे की, म्हणून ते कर्म म्हणजे स्त्री नवऱ्याला लग्नात ती ट्रान्सफर करते. हां, ते ते पाणीग्रहण असा काहीतरी तो विधी आहे. म्हणून पुरुषांनीच घरात देवाची पूजा करायची. एक तर घरातल्या म्हणजे कुटुंबाचं कर्म कुटुंब प्रमुखाच्या माध्यमातून प्रवाहित होत असतं, हा एक विषय सांगितला आहे. आणि डबल झालेलं कर्म म्हणजे बायकोचंही घेतलेलं कर्म शुद्ध करण्याकरता देवधर्म. हा हा अशा पद्धतीनं म्हणून देवाची पूजा पुरुषांनीच करायची असं सांगितलंय. परंतु आपल्याला विषय माहिती नसतो आणि आता आपण धकाधकीच्या जीवनामध्ये वेळ नाही म्हणतो, परंतु सद्गुरू म्हणतात आपण वेळ नाही असं काही म्हटलं तरी सुद्धा कर्म आहे ना, कर्म वेळ नाही वेळ आहे ह्याच्यावर अवलंबून नाही आहे. हां, त्याचा प्रवाह, त्याच्यात जे काही ऋणानुबंध जे काही आहे ते आपल्याकडे प्रवाहित होतच असतात. आपण विषय समजून घेतोय, बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य या तीन अवस्थे परत्वे कर्म देहाशी एकरूप होत असतं. मग ते एकरूप होत असताना त्याच्यातले दोष, देवधर्म जो करतो आपण किंवा आता आपण गुरुमार्गी असो तर साधना ज्या वेळेला करतो त्यावेळेला त्याच्यातले दोष हे विमोचित होतात आणि मग त्या दोषाचा म्हणजे प्रभाव कमी होतो आणि आपल्याला त्याचा जास्ती त्याचा इफेक्ट होत नाही. म्हणून देवधर्म पूजा अर्चा सांगितलेली आहे. परंतु ती कुटुंब प्रमुखांनी करायची, म्हणजे कुटुंबात पुरुषांनी देवाची पूजा करायची आहे आणि स्त्रियांसाठी ठराविक व्रतवैकल्य सांगितलेली आहेत, तेवढी त्यांनी करायची आहेत. म्हणून हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे असं सद्गुरू सांगतात.
हां, आजचे प्रश्न संपले.
आजचे प्रश्न संपले. बरं, तर मग आता आजचे प्रश्न झालेले आहेत, तर आता आणखीन आपल्याकडून काही प्रश्न आले की आपण पुढल्या भागामध्ये अवश्य घेऊया. नमस्कार.
जय गुरुदेव.